ट्रॅव्हल्स वाल्यांकडून तिप्पट भाडे घेऊन प्रवाशांची लुटमार, कारवाईची मागणी. उत्तमराव जाधव, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याची मुजोरी, निवेदन घेण्यास नकार, आदिवासी संघटना आक्रमक. ट्रॅव्हल्सवाले प्रवाशांकडून मनमानी पद्धतीने भाडे घेऊन प्रवाशांची आर्थिक लुटमार करीत असल्याबद्दल कारवाई करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेकडून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे महासचिव रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव यांनी मागणी संबंधित संघटनांचे निवेदन येण्यास नकार दिला. त्यानंतर आदिवासी संघटना पदाधिकाऱ्यांनी टपालात निवेदन देऊन अधिकाऱ्याविरोधात आक्रमक रूप धारण केले. आदिवासी संघटनांचे निवेदन घ्यायला व जनतेचे प्रश्न सोडवायला या अधिकाऱ्यांना लाज वाटत असेल तर या अधिकाऱ्याने आपली खुर्ची खुशाल सोडावी, पदावरून हटावे. त्यांना ट्रॅव्हल्सवाल्यांकडून हप्ते मिळत असतील म्हणून या विषयाचे निवेदन घेत नाही. आमच्या दृष्टीने संघटनांचे निवेदन घेऊ न शकणारा हा अधिकारी नालायक आहे, बेजबाबदार आहे, या पदासाठी लायक नाही. या सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांविरोधात वरिष्ठांकडे तक्रार दाखल करण्यात येईल. नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात येईल, अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, तळोदा या तालुका ठिकाण, मुंबई, पुणे, सुरत इत्यादी ठिकाणी विविध ठिकाणी जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बस मालकाकडून मनमानी पद्धतीने तिकीट रक्कम भाडे घेतले जाते. शहादा ते मुंबई एसटी बसचा भाडे तिकीट रक्कम 600 रुपये असताना ट्रॅव्हलवाले शहादा ते मुंबईपर्यंतचा 1200 ते 1500 पर्यंत अधिक रक्कम घेऊन प्रवाशांची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. 5 वर्षाखालील लहान बालकांचेही मनमानी पद्धतीने भाडे घेतले जाते. प्रवाशांच्या सोबत असणाऱ्या कमी वजनाच्या सामानाचेही भाडे आकारले जाते. सण उत्सवाच्या वेळी तसेच शनिवार, रविवार अशा सुट्टीच्या दिवशी प्रवाशांकडून तिप्पट भाडे घेतले जाते. ट्रॅव्हल निर्धारित वेळेवर सोडत नाहीत व पोहोचवत नाही. ट्रॅव्हल कुठेही थांबवतात, टाइमपास करतात. एकंदरीत ट्रॅव्हलवाल्यांच्या मनमानी कारभाराने प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. सुखरूप प्रवास होत नाही म्हणून ट्रॅव्हल्स खाजगी वाहनांना परिवहन विभागाने दिलेल्या नियमानुसारच मर्यादित भाडे तिकीट रक्कम आकारण्यात यावे व नियमानुसार ट्रॅव्हल बसचा प्रवास सुरू करण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील सर्व ट्रॅव्हल्स एजन्सी मालकांना सूचना देण्यात याव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.